नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rohit Jadhav G F X या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एकदम जबरदस्त अशी देवी विसर्जन सोहळ्याची free banner P L P file व त्याची लिंक मी व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुम्ही जर पी सीमध्ये एडिटिंग करत असाल तर या डिझाईनमध्ये सर्व मटेरियलसुद्धा मी अगदी फ्रीमध्ये दिलेले आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही या सर्व गोष्टी डाउनलोड करू शकता. P L P file download करण्यासाठी जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला इन्स्टाला डी एम करू शकता, तिथे मी सर्वांना रिप्लाय देत असतो. तर वळूया आजच्या व्हिडिओकडे.
यासाठी आपण या पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये तर इथे मी P L P file open करून ठेवलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. तर आपण सर्वात पहिले ॲड केलं आहे हे काही पब्लिकची एक इमेज एकदम एच डी क्वालिटीमध्ये. त्यानंतर आपण हे बॅकग्राऊंड ॲड केलं आहे. यानंतर हे बघू शकता, हे दोन बॅकग्राऊंड घेतलेलं आहे मी. तुम्ही हवं तर एकच बॅकग्राऊंड ठेवू शकता किंवा हे दोन ठेवू शकता. मी ॲड केले आहे इथे. त्यानंतर आपण ॲड केला आहे हा लाईट इफेक्ट आणि हा देवीचा फोटो. हे बघू शकता, इकडे एच डी क्वालिटीमध्ये देवीचा फोटो आहे हा पी एन जी. त्यानंतर काही एलिमेंट्स व नंतर आपण ॲड केला आहे टेक्स्ट वेक्टर. हे बघू शकता, टेक्स्ट वेक्टर इथे ॲड केला आहे मी. त्यानंतर आपण ॲड केला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, इथे या वरती कोपऱ्यामध्ये बघू शकता तुम्ही. एकदम एच डी क्वालिटीमध्ये सर्व आपलं मटेरियल आहे. ते सर्व तुम्हाला मी आपल्या मटेरियलच्या फोल्डरमध्ये दिलेलं आहे व त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथून सर्व तुम्ही या गोष्टी डाउनलोड करू शकता. त्यानंतर आपल्या मंडळाचे नाव, आता हे जे नाव आहे मी एम एस फॉन्टमध्ये ॲड केलेलं आहे, हे एम एस फॉन्टमध्ये ॲड केलं आहे, बघू शकता इथे. आता हे जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर इथे तुमच्या मंडळाचं नाव तुम्हाला जर टाकायचं असेल तर यासाठी तुम्हाला एक ॲप्लिकेशन लागणार आहे, इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर. त्याचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. त्या ॲपमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या मंडळाचे नाव तिथं टाकू शकता व ते जो कोड तिथून येईल तो कोड तुम्हाला इथं पेस्ट करावा लागेल. त्यानंतर ते मंडळाचं नाव चेंज होईल. तुम्ही जर डायरेक्ट इथे तुमच्या मंडळाचं नाव टाकशाल तर ते चेंज होणार नाही. त्यानंतर आपण ॲड केला आहे इथे हे भव्य विसर्जन मिरवणूक सोहळ्याचे नाव, हे बघू शकता. यालासुद्धा आपण आता एम एस फॉन्ट लावलेला आहे, हे बघू शकता. हे जर तुम्हाला चेंज करायचं असेल, दुसरं जर काही टाकायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला परत ती प्रोसेस करायला लागणार आहे, इंडियन फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जावं लागणार आहे. त्यानंतर हे परत आपण काही एलिमेंट्स इथे ॲड केलं आहे, हे राऊंड हे बघू शकता. त्यानंतर त्यानंतर हे काही दिनांक आणि वेळ हे तुम्ही ॲड करू शकता आणि एकदम तुम्ही सहजपणे चेंजसुद्धा करू शकता. याला साधाच फॉन्ट वापरला आहे आपण, तुम्ही हवं तसं तुम्ही ते टाकू शकता इथे. त्यानंतर परत काही एलिमेंट्स इथे आणि इथे राहणार आहे तुमचं जे प्रमुख आकर्षण जे राहणार आहे ते जे काही तुम्ही साऊंड लाईट वगैरे जे काही लावणार आहे त्याचे फोटो तुम्ही इथे टाकू शकता, हे बघू शकता इथे. तरी तुम्हाला मी रिकामे बॉक्स दिला आहे, त्या बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. नंतर त्या बॉक्समध्ये आपण या लाईन्स ॲड केल्या आहे, हे बघू शकता. इथे लाईन्स ॲड केल्या आहे. यानंतर प्रमुख आकर्षण हे नाव, हे बघू शकता. त्यानंतर खाली आपण ॲड केली आहे एक पट्टी, हे बघू शकता. बॉटमला एक पट्टी ॲड केली आहे. त्यानंतर आयोजक, इथे तुमच्या मंडळाचे नाव, तुमच्या गावाचे नाव तुम्ही टाकू शकता. हा पण एकदम सिम्पल फॉन्ट आहे, ते तुम्ही एकदम सहजपणे चेंज करू शकता. नंतर परत काही साईडने आपण लाईट इफेक्ट टाकले आहे, हे बघू शकता इथे. आणि इथे तुम्हाला ते तुम्ही विशेष आकर्षण तुमचे जे काही असेल ते टाकू शकता. नंतर आपला लोगो हे बघू शकता, एकदम अशी सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे, हे बघू शकता इथे.
तर मित्रांनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या P L P फाईलला नऊ अंकी पासवर्ड आहे व तो पासवर्ड मी व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा व कुठेही स्किप करू नका, म्हणजेच तुम्हाला ही P L P file extract करायला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.